नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Moretainchya recipe चॅनलमध्ये.
चला तर मग व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी बेल आयकॉन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि सुरू करा मोरेताईंसोबत आजची ही चवदार रेसिपी बनवायला.
चला तर मंडळी, आज आपण बटाटा आणि रव्यापासून नाश्ता करणार आहे. आता आपण त्याच्यासाठी हा एक कच्चा बटाटा घेतलेला आहे, त्याचं साल्ट काढून असं पाण्यात टाकून घेतलेला आहे. तर त्याच्यासाठी अजून आपण काय काय साहित्य घेतले ते बघून घेऊ. एक वाटी रवा घेतलेला आहे, मिरची अशी कुटून घेतलेली आहे, कोथिंबीर, जिरे, लसण कुटून घेतलेला आहे आणि तीळ घेतलेले. आता आपण बटाटा पाहिला, एक वाटी रवा घेतला, थोडी वाळली मिरची एका कुटून घेतलेली आहे, कोथिंबीर, जिरे अर्धा चमचा घेतलाय, एक चमचा तीळ घेतलेले आणि लसण एक गड्डी असं छोटे हे असते कुडी ती कुटून घेतलेली आहे. आता आपण बटाटा खिसून घेणार आहे. हे पाणी याच्यामुळे घेतलं, बटाटा आपला काळा पडू नये म्हणून. आणि आपण खिसताना पण पाण्यातच असं बटाटा खिसून घेणार आहे, म्हणजे काळा पडणार नाही. आणि खिसणी आपण ही अशी छोटी वापरलेली. आपण बटाटा असं खिसून घेतलेला आहे. आता याला लगेच मी पाण्यातून काढणार आहे, कारण आपल्याला लगेच सुरुवात करायची. जर तुम्हाला वेळ असेल तर पाण्यातच राहू द्या, कारण बटाटा काळा पडतो. आता मी लगेच याला हातामध्ये असं आपण पिळून काढून, म्हणजे पाणी पूर्ण असं दाबून काढून टाकणार आहे आणि एकदम असे मोकळे मोकळे करणार आहे. आता आपण गॅस पेटून एक कढई ठेवलेली, थोडंसं तेल टाकून घेऊ कढईमध्ये. तेल गरम झालेलं आहे, आपण आता जिरे टाकू आणि तीळ पण एक चमचा टाकले. लसण टाकू आता कुटलेला, थोडीशी हळद टाकू. आता आपण हा बटाटा खिसलेला आहे का तो टाकू. आता बटाटा आपण हे बटाट्याचा खिस आहे ना परतून घेतला. आता पाणी टाकू. आपण दोन वाट्या पाणी टाकणार आहे, दोन वाट्या आणि थोडंसं वरती टाकायचं, कारण ही उकळी वगैरे फुटल्यावर ना थोडं पाणी जळतं. एक वाटी रवा तर दोन वाटी पाणी आणि थोडंसं वर.
आपण ही मिरची कुटलेली ती टाकू, कोथिंबीर, चवीनुसार मीठ टाकू. आता याला उकळी फुटलेली, आपण आता हा रवा टाकून घेऊ. आणि याची गिटोळी नाही राहिली पाहिजे आपल्याला, मग छानपैकी याला मऊ सुत याला हटून घ्यायचंय. आता आपण आता याला एकत्र करून घेतलंय सर्व आणि गिटुळ्या वगैरे काही राहिलेलं नाही. तर याला ना एखादा मिनिट आपण दणदणीत अशी वाफ आणणार आहे, त्याच्यासाठी मी आता झाकण ठेवते. आपण आता मस्तपैकी याला वाफ आणलेली दणदणीत छान शिजलेलं आहे. आपण आता ह्या तेल लावून घेतलेलं आहे आणि याच्यावर हे रवा आणि बटाट्याचं मिश्रण टाकणार आहे. आता एक वाटी घेतलेली आहे, वाटीला खालून असं तेल लावलंय आणि आपण याला आता व्यवस्थित त्याच्यावर पसरून देऊ. तर गरम आहे त्याच्यामुळे मी वाटीचा उपयोग केलेला आहे. हाताला ना पोळतंय, तर अशी वाटी घेऊन याला चौकोनी आकार आपण देऊ. आपण असा चौकोनी आकार काढून घेतलाय. याला ना मधोमध अशी मी चाकून याला कापून घेते. आता आपण चौकोनी असे आकार करून घेतला याचा, चौकोनी वड्या केल्या. परत आपण आल्याला त्रिकोणी करणार आहे. तर हे अशी असा कट मारणार आहे मी आता. प्रत्येकाला अशा त्रिकोणी वड्या करून घेते. आधी चौकोनी केल्या, परत चौकोनीच्या अशा त्रिकोणी वड्या करून घेतलेल्या आहेत मी. आता हे सगळ्या कट करून घेतलेल्या. आता आपण याला फ्राय करणार आहे. आता आपण गॅस पेटून कढई गरम करायला ठेवली होती, त्याच्यात पण कढईमध्ये तेल टाकलं होतं, तेल गरम झालेलं आहे. आपण आता एक एक हा पीस टाकून घेऊ तेलामध्ये, जेवढे मावतील तेवढे टाकू. आता आपण खालची बाजू आहे ना तेल पलटी मारू आणि वरची पण अशीच फ्राय करून घेऊ. आणि छान असा मस्त कलर येऊपर्यंत आपल्याला याला फ्राय करून घ्यायचंय. आता छान कलर आलेला आहे तर काढून घेते आणि राहिलेले असंच मी फ्राय करून घेते सर्व पीस. अशा प्रकारे रवा आणि बटाट्यापासून एकदम चटपटीत नाश्ता तयार आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच प्रकारच्या चवदार आणि चमचमीत रेसिपीसाठी सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.